पाच एकर शेती आणि दहा शेळ्या यातील जो उत्पन्नाचा गणित आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, TOPA NAYAK FARMING ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघत आहात यूट्यूब चॅनल TOPA NAYAK FARMING. ह्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनल हा सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जर आवडला तरच लाईक करा आणि जी तुमची प्रतिक्रिया आहे ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा मित्रांनो.
काय म्हणजे कोण किती ए नो आ ना होड होड.
तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पाच एकर शेती आणि दहा शेळ्या यातील जो उत्पन्न आहे, जो आपल्याला मिळणारा नफा आहे ते मी तुम्हाला थोडक्यात समजावून सांगणार आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. तर मित्रांनो, दिवसेंदिवस आपल्या शेतमालाचे भाव कमी कमी होत आहे मित्रांनो. बघा तुम्ही कापसाचा भाव बघा, सोयाबीनचा भाव बघा, ज्वारी, गहू, शेतातील हरेक उत्पन्न बघा मित्रांनो, भाव दिवसेंदिवस कमी होत आहे. आणि मटणाचा भाव बघा तुम्ही दिवसेंदिवस वाढत आहे मित्रांनो. आता सध्या आमच्याकडं सातशे वीस रुपये, सातशे तीस रुपये किलो प्रति किलो मटणाचा भाव आहे मित्रांनो. तर शेतातील माल तुम्ही आता सगळे विकलेले आहे. तर तुम्हाला माहीत आहे मित्रांनो की कापूस काय क्विंटल गेलं, सोयाबीन काय क्विंटल गेली. तर मित्रांनो, सात हजार रुपये क्विंटलने कापूस गेलेला आहे आणि तीन ते चार हजार रुपये क्विंटलने सोयाबीन गेलेली आहे मित्रांनो. तर मी सुद्धा कापूस विकलेला आहे तीस ते बत्तीस क्विंटल, सात हजार रुपये, शंभर, सात हजार दोनशे असं कुठं कुठं भाव भेटलेला आहे मित्रांनो.
आना आना उडीद पण मी.
तर ह्या भावाने आपण कापूस, सोयाबीन विकलेली आहे. तर बघा मित्रांनो, आपला खर्च किती होतो शेतामध्ये आणि आपल्याला उत्पन्न किती मिळतो, तर ते सर्वप्रथम सांगतो मित्रांनो मी तुम्हाला की शेतामध्ये आपण कापूस पिकवतो. आता कापूस पीक आपण धरून चालू मित्रांनो, तर कापसाला एकरी किती खर्च होतो हे सर्वप्रथम धरू. तर बघा मित्रांनो, आपण एक एकरची नांगिटी धरू. एक एकरची नांगिटी आता इकडं आमच्या इकडं भाव चालू आहे मित्रांनो पंधराशे रुपये एकर, सोळाशे रुपये एकर. तर पंधराशे रुपये एकर नांगिटी झाली मित्रांनो आणि आठशे रुपये पाळी. तर हे बघा तेवीसशे रुपये झाले मित्रांनो. आणि एका एकरात आपण एकच सरकीची बॅग धरू मित्रांनो, एकच बॅग धरू तर एक बॅग हजार रुपये, तर ते पंधराशे, हे आठशे आणि हे हजार, हे तेहतीसशे रुपये मित्रांनो आपले सुरुवातीलाच खर्च झाले. शेतामध्ये कापूस लावण्या अगोदरच मित्रांनो एवढा खर्च आपला झाला मित्रांनो. तर हा खर्च झाला आणि तुम्हाला आता खतं वगैरे लागतात मित्रांनो. तर कोणी कोणी पाच डोस खत वापरतात, कोणी सहा, तर आपण चार डोस खत धरून चलू मित्रांनो. तर चार डोस खत आणि खताचे भाव तर तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, सोळाशे रुपये सतराशे रुपयाला एक एक बॅग आहे मित्रांनो. जी भारीवाली बॅग घेतली आपण तर सोळाशे रुपये सतराशे रुपये एकर सॉरी बॅग एवढा भाव आहे खताला. आणि खताचे भाव पण दिवसेंदिवस वाढत आहे मित्रांनो.
तर सात बॅग आपण सर्व खर्च धरू खताचा, सात बॅग सुरुवातीपासून तर कापूस वेचणीपर्यंत मित्रांनो सर्व सात बॅग धरून चलू आपण. तर पंधराशे रुपयानंच सरासरी भाव धरू, तर पंधराशे रुपयाने सात बॅगाचे झाले दहा हजार पाचशे रुपये. तर ते दहा हजार पाचशे रुपये आणि ते सर्वप्रथम आपले तेहतीसशे रुपये. तर मित्रांनो ते तेहतीसशे आणि हे दहा हजार पाचशे किती झाले बघा, तेहतीसशे आणि दहा हजार पाचशे तेरा हजार आठशे रुपये, तेरा हजार आठशे रुपये. आणि आठ दहा हजार रुपयाचं मित्रांनो फवारणी, चार पाच फवारणी धरून चला, आठ दहा हजार रुपयाचं तुमचं औषधाचा खर्च लागतो मित्रांनो. तर औषधाचा खर्च दहा हजार सरासरी धरून चला एकरी, तर दहा हजार ते तर ते तेवीस हजार आठशे रुपये मित्रांनो, हे तेवीस हजार आठशे. आणि आता खर्च कोणता राहिला मित्रांनो, दोन हजार रुपये खुरपणी खर्च धरून चला. खर्च आता शिल्लक होतो पण सरासरी दोन हजार रुपये धरून चला मित्रांनो. तर ते दोन हजार रुपये खुरपणी खर्च, तर किती झाले पंचवीस हजार आठशे. आणि कापूस वेचणी खर्च मित खर्च धरा मित्रांनो, कापूस वेचणी खर्च आता दहा रुपये किलोने चालू आहे. तर ते सात क्विंटल आपण उत्पन्न धरू एका एकरामध्ये, तर ते सात हजार रुपये ते. तर असे करून मित्रांनो सर्व खर्च आपला झाला बत्तीस हजार आठशे रुपये. बत्तीस हजार आठशे एकरी खर्च आहे मित्रांनो. किती? बत्तीस हजार आठशे. जर बत्तीस हजार आठशे एकरी खर्च असेल तर पाच एकरचा खर्च झाला मित्रांनो सर्व एक लाख चौसष्ट हजार रुपये खर्च. किती? पाच एकर शेतीचा खर्च मित्रांनो एक लाख चौसष्ट हजार रुपये रिअलमध्ये होतो, पण ते आपल्याला मित्रांनो ते गणित आपल्या लक्षात येत नाही, असं समजून आपल्या लक्षात गणित येत नाही मित्रांनो. पण खरं खरंच खर्च मित्रांनो एक लाख चौसष्ट हजार रुपये हा शेतीतला खर्च आहे. किती? पाच एकर शेतीतला. तर मित्रांनो तुम्हाला आता याच्यामध्ये काही खोटं वाटत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, आणि माझ्याकडून पण काही कमी जास्त झालं असेल तर ते पण कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर हा एवढा खर्च आहे एक लाख चौसष्ट हजार रुपये. तर आता आपण उत्पन्न धरू चालू मित्रांनो, एक एकर शेतीतला उत्पन्न आपण सरासरी सात क्विंटल धरू मित्रांनो. तर साता पाचा पस्तीस, पाच एकरमध्ये पस्तीस क्विंटल. तर आपण सोय केली तर चाळीस क्विंटल धरा. चला मित्रांनो काही अडचण नाही, चाळीस क्विंटल धरा. तर सात हजार रुपये क्विंटल, सात हजार रुपये क्विंटल प्रति क्विंटलने कापसाचा भाव आहे. तर सात चौक अठ्ठावीस म्हणजेच आपल्याला उत्पन्न झाला मित्रांनो पाच एकर शेतीमध्ये दोन लाख ऐंशी हजार रुपये. किती झाला मित्रांनो आपल्याला पाच एकर शेतीमध्ये उत्पन्न दोन लाख ऐंशी हजार रुपये आपला हा उत्पन्न झाला पाच एकर शेतीमध्ये. तर त्यातील आपला आपण खर्च वजा करू मित्रांनो, एक लाख चौसष्ट हजार रुपये खर्च वजा करू तर आपल्याला म्हणजे निव्वळ उत्पन्न किती उरलं मित्रांनो, एक लाख सोळा हजार रुपये आपला हा उत्पन्न शिल्लक राहिलेला आहे आपल्याकडे पाच एकर शेतीतला.
दोन लाख ऐंशी हजार रुपये उत्पन्न वजा खर्च एक लाख चौसष्ट हजार रुपये आणि नफा एक लाख सोळा हजार रुपये मित्रांनो. आणि पाच एकर शेतीत आपला सर्व घराचे मेंबर मित्रांनो बेजार झाले, सर्व घराच्या मेंबरची मेहनत पण नाही धरली मित्रांनो. आता फवारणीची रोजदारी नाही, पाळीची रोजदारी नाही, म्हणजे मेहनत पाणी पाणी द्यायची मेहनत नाही मित्रांनो, अजून कापूस घरी आणायची मेहनत नाही, म्हणजेच मित्रांनो मेहनत एकही धरलेली नाही, मेहनत रुपयाची पण धरलेली नाही, फक्त खर्च आणि नफा सांगतोय मित्रांनो. तर उत्पन्न झाला आपल्याला दोन लाख ऐंशी हजार रुपयाचा, आपला खर्च होता मित्रांनो एक लाख चौसष्ट हजार रुपये आणि आपल्याकडे शिल्लक राहिलेले आहे एक लाख सोळा हजार रुपये. तर हा पाच एकर शेतीतला खर्च आणि उत्पन्न मित्रांनो सांगितलेला आहे थोडक्यात. तर याच्यात थोडं कमी जास्त होऊ शकतो मित्रांनो, पण सरासरी मी माझा अनुभव सांगत आहे. मी सुरुवातीपासूनच तुम्हाला सांगत आलेलो आहे मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही माझे व्हिडिओ चेक करू शकता की मी यशोगाथा वाचून किंवा पुस्तकी नॉलेज ज्ञान ते मी सांगत नाही. ज्या ज्या गोष्टी माझ्यासोबत घडतात मित्रांनो त्याच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करायचं काम करतोय. तर मी माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर केलेला आहे मित्रांनो. तर आता आपण दहा शेळ्या त्यातील खर्च आणि नफा हे आता गणित सांगणार आहे मित्रांनो. दहा शेळ्यातील उत्पन्न आणि खर्च किती होतो ते थोडक्यात समजवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर बघा, आपल्याला दहा शेळ्यापासून वीस पिल्ले मिळतात मित्रांनो. तर काही शेळ्या तीन पिल्ले देतात, काही दोन देतात, काही एकच देतात मित्रांनो. तरी पण आपण सरासरी दोन पिल्ले धरून चलू. तर दोन पिल्ले एका शेळीपासून तर दहा शेळीपासून आपल्याला वीस पिल्ले मिळतात. तर शेळीचा गाभण काळ मित्रांनो पाच महिन्याचा असतो. पाच महिन्याचा हा गाभण काळ आहे, दोन महिने भाकड काळ, म्हणजेच सात महिन्यात एक वेत धरून चलू मित्रांनो शेळीचा. तर सात महिन्यात एक वेत आणि त्या सात महिन्यात एक वेत, म्हणजे जर चौदा महिन्याचा त्याचा आपण वर्ष धरतो मित्रांनो. शेळीचा चौदा महिन्याचा एक वर्ष होतो, म्हणजे वार्षिक उत्पन्न त्याचा चौदा महिन्याचा असतो. तर एका वेताचे वीस आणि दुसऱ्या वेताचे वीस असे धरून मित्रांनो दोन वेताचे शेळीचे वार्षिक उत्पन्न चाळीस पिल्लू. किती? दहा शेळीपासून आपल्याला मिळाले मित्रांनो चाळीस पिल्लू. तर आपण सरासरी एक पिल्लू सहा हजार रुपयाचा धरू मित्रांनो. तसे तर जास्त होतात सात हजार आठ हजार रुपये, कारण की सातशे रुपये किलो प्रति किलो मटणाचा भाव आहे. तर दिवसेंदिवस मित्रांनो शेळीचे पिल्लूंचे बोकडांचे भाव वाढत चाललेले मित्रांनो, कमी होणार नाही आणि भविष्यात पण भाव वाढणारच आहे, कमी मात्र होणार नाही. तर आपण सहा हजार रुपये प्रति धरून चलू मित्रांनो एक पिल्लू. तर एक पिल्लू सहा हजार रुपये, तर चाळीस पिल्लूचे झाले मित्रांनो दोन लाख चाळीस हजार रुपये. दहा शेळीपासून आपल्याला मिळालेले आहे वार्षिक उत्पन्न दोन लाख चाळीस हजार रुपये.
तर चाळीस हजार रुपये आपण खर्च धरून चालू मित्रांनो. आता माझा firasti shelipalan आहे मित्रांनो माझा, तर खर्च मला तर चाऱ्याचा वगैरे एक रुपयाचा पण खर्च नाही, कारण की मी शेळी ही फिरवून चारत असतो आणि नंबर एक क्वालिटीच्या आपल्या सर्व शेळ्या आहे मित्रांनो. पिले वगैरे आपण जबरदस्तपैकी संगोपन करत असतो मित्रांनो. तर मेडिकल खर्च, दवाखाना खर्च आणि थोडाफार खुराक खर्च मित्रांनो आपण वार्षिक चाळीस हजार रुपये धरून चालू मित्रांनो. चाळीस हजार रुपये होतच नाही, तेवढा खर्च फिरस्तीमध्ये होतच नाही मित्रांनो. तरी पण आपण चाळीस हजार रुपये धरून चालू. तसं तर असे दहा ते पंधरा हजार रुपये होत असेल मित्रांनो खर्च वार्षिक दहा शेळ्यांवरती. तरी पण आपण चाळीस हजार रुपये खर्च धरून चालू, काही मरतणूक धरू पिल्यांची, असे करून आपण चाळीस हजार रुपये खर्च धरू मित्रांनो. तर दोन लाख रुपये आपल्याला मित्रांनो दहा शेळ्यापासून वार्षिक उत्पन्न किती, दोन लाख रुपये निव्वळ हा नफा आहे मित्रांनो. हा जो नफा आहे मित्रांनो ते आरामशीर दोन लाख रुपये तुम्हाला मिळतात दहा शेळ्यांपासून. तर हा निव्वळ नफा आहे मित्रांनो दोन लाख रुपये. आपण चाळीस हजार रुपये खर्च धरला तर खर्च वजा करून मित्रांनो दोन लाख रुपये आपले कुठेही गेलेले नाही. तर शेळ्या आपल्या जशाला तसे माग शेळ्या राहतात आणि शेळ्यांपासून पिल्ल्यांपासून मिळणारा आपला जो लेंडी खत आहे मित्रांनो, ते खत पण शेतीसाठी खूप उपयुक्त खत आहे.
काय म्हणजे कोण किती ए नो आ ना ना होड होड
तर ते खत पण आपल्याला शिल्लक राहतो मित्रांनो. तर एवढा फक्त आपल्याला नफा राहतो आणि शेळ्या आपल्या जशाच्या तसे मागं राहतात मित्रांनो. तर एक माणूस दहा शेळ्या एकदम व्यवस्थितपणे सांभाळू शकतो मित्रांनो आणि वीस शेळ्या वीस शेळ्या पण सांभाळू शकतो मित्रांनो. तर जर दहा शेळ्यांपासून तुम्हाला दोन लाख मिळाले, जर तुम्ही वीस शेळ्या घेतल्या मित्रांनो तर तुम्हाला चार लाख रुपये, जर तीस घेतल्या मित्रांनो तर सहा लाख रुपये. तर असे तुम्ही हळूहळू शेळ्या पण वाढू शकता मित्रांनो. म्हणजेच तुम्ही बोकड बोकड विकू शकतात आणि शेळ्या शेळ्या म्हणजे पाठी वगैरे ते मागं ठेवल्यावर तुम्हाला अजून उत्पन्न वाढणार मित्रांनो. म्हणजे ते पाठी वगैरे जसे जसे तुम्ही मागं ठेवणार, बोकड विकणार, तर त्या पाठी मु पुढे चालून मित्रांनो शेळी होणार, अजून उत्पन्न तुमचं वाढणार. तर एक माणूस तीस शेळी पण हँडल करू शकतो, काहीही अडचण नाही. तर मित्रांनो तीस शेळ्या सांभाळणं एक माणसाला एकदम व्यवस्थितपणे सांभाळू शकतो मित्रांनो. आता मी स्वतः शेळी सांभाळून आहे मित्रांनो, तर मला अनुभव आहे त्या गोष्टीचा, म्हणून मी तुमच्यासमोर ह्या गोष्टी मांडत आहे.
आना आना उडी बन.
तर एकच माणूस बेजार होऊन एकच माणसाची मेहनत दोन लाख रुपये आपल्याला वार्षिक उत्पन्न देतो. आणि पाच एकर शेतीमध्ये सर्व घर गुंतणार मित्रांनो, सर्व घरातील सर्व सदस्य पण मेहनत करणार आणि नफा फक्त किती, एक लाख सोळा हजार रुपये तुम्हाला मागं सांगितलेलं आहे. तर खर्च किती, एक लाख चौसष्ट हजार रुपये. ह्यामध्ये खर्च किती, फक्त चाळीस हजार रुपये. नफा किती, दोन लाख रुपये मित्रांनो.
शेळ्या आपल्या जशा तशा मागं लेंडी खत आपल्यासाठी एकदम उपयुक्त खत राहणार. आणि मित्रांनो शेळ्या चरता चरता जो आनंद मिळणार आहे, पैसा तर यामध्ये खूप आहेच, पण जो आनंद आहे तो आनंद पण खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. कारण की जीवन जगण्यासाठी जेवढा पैसा महत्त्वाचा आहे तेवढाच आनंद पण महत्त्वाचा आहे मित्रांनो. आणि तो जो आनंद आहे या शेळी पालनामध्ये नक्कीच आहे मित्रांनो. तर व्यवस्थितपणे तुम्हाला मी समजावून सांगितलेलं आहे. अशा करून तुम्ही दहा शेळ्या सांभाळून मित्रांनो तुमच्या परिवाराचा व्यवस्थितपणे उदरनिर्वाह करू शकता. व्यवस्थितपणे संगोपन करून तुम्ही तुमची जी गरजा आहे, जे जीवना आवश्यक जे वस्तू आहे तर ते सर्व काही मिळू शकतात मित्रांनो या शेळी पालनामध्ये. तर काहीही प्रॉब्लेम नाही. आणि मी असं म्हणजे माझं सांगणं असं नाही की तुम्ही शेती करू नका, तुमची जी शेती आहे ती पडीत राहू द्या असं माझं म्हणणं नाही मित्रांनो. तुम्ही शेती पण करा, पण शेतीला जोडधंदा म्हणून काहीतरी व्यवसाय नक्कीच चालू करा मित्रांनो. तेव्हाच शेतकरी बंधू कुठेतरी वरी येऊ शकतो. नुसतं शेती करून आपलं भागणार नाही मित्रांनो. म्हणून shelipalan असो, कुक्कुटपालन असो, गायपालन असो, म्हैसपालन असो, काही ना काही तुम्ही नक्कीच करा. गायपालन म्हैसपालनमध्ये तुम्ही दूध उत्पन्नाचा नफा मिळवू शकता मित्रांनो. पण तुम्हाला म्हणजे एका म्हैसेच्या पैशामध्ये तुम्हाला दहा शेळी मिळू शकतात. म्हणून खर्च आता तुमच्या हातात आहे कोणता निर्णय घ्यायचं, पण जो काही निर्णय घ्यायचा घ्यायचा असेल तर ते लवकर घ्या मित्रांनो. कारण की मित्रांनो वेळ वाया घालून काहीही फायदा नाही, गेलेली वेळ ही परत कधीच येत नाही मित्रांनो. म्हणून लवकर निर्णय घ्यायला पाहिजे. आता मी शेळी पालन पालनाचीच काहून गोष्टी सांगत आहे मित्रांनो, कारण की आता शेतमालाचे भाव मित्रांनो दिवसेंदिवस खूप कमी होत आहे आणि औषध असो, खत असो, यांना भाव वाढत चाललेले मित्रांनो. तेल असो, म्हणजे किराणा सामान काहीही असो, तर ह्या गोष्टींना सर्व गोष्टींना भाव वाढत चाललेला आहे. पण फक्त शेतकऱ्याचाच म शेतकऱ्याच्याच मालाला भाव भेटत नाही मित्रांनो, आणि भाव दिवसेंदिवस कमी होत आहे. भाव कमी होत आहे म्हणून सांगत आहे मित्रांनो मी की शेतकरी नुसतं शेतीवर अवलंबून राहणार नाही, म्हणून पर्याय म्हणून तुम्ही shelipalan, कुक्कुटपालन काहीतरी चालू करा. आणि मी shelipalan काहून सांगत आहे मित्रांनो, कारण की ह्या व्यवसायामध्ये खूप पैसा आहे. पैसा कसा आहे मित्रांनो, आता सातशे वीस रुपये किलो मटणाचा भाव आहे, तर सातशे रुपये किलो सरासरी धरून चला, तर सातशे रुपये किलो म्हणजेच मित्रांनो सत्तर हजार रुपये क्विंटल मटण हा एवढा झाला आहे. किती? सत्तर हजार रुपये क्विंटल. आणि टनाचा जर हिशोब केला मित्रांनो तर सात लाख रुपये टन. तर सत्तर हजार रुपये क्विंटल कोणत्या शेतमालाला भाव आहे मित्रांनो, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की सत्तर हजार रुपये क्विंटलप्रमाणे कोणत्या तुमच्या मालाला भाव आहे, कोणता तुमचा माल जातो की सत्तर हजार रुपये क्विंटल. पण मटण आहे मित्रांनो सत्तर हजार रुपये क्विंटल. तर ह्या गोष्टी मित्रांनो थोडं समजून घ्यायच्या आहे. तर नक्कीच मित्रांनो मला जे सांगायचं आहे ते तुम्हाला समजले असेल अशी मी अपेक्षा करतो. आणि तुमच्या मनामध्ये काही प्रश्न जर निर्माण होत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगत जा मित्रांनो. तुमच्या प्रत्येक कमेंटचं उत्तर देण्याचं काम मी प्रयत्न करणार आहे आणि नक्कीच उत्तर देणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा मित्रांनो, जेणेकरून माझा शेतकरी बंधूचा कोणाचा तरी फायदा होईल. तुमच्या एक व्हिडिओ शेअरमुळं मित्रांनो दुसऱ्याचा पण फायदा होईल आणि मला पण मित्रांनो अजून असे नवनवीन व्हिडिओ बनवण्याची ऊर्जा निर्माण होईल मित्रांनो. तर चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. तर थांबतो इथं मित्रांनो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.